मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेच्या महत्त्वपूर्ण निवडणुका होणार आहेत आणि या नवीन मुंबईच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनता दल सेक्युलरतर्फे आमच्या पंधरा अ, पंधरा ब आणि पंधरा सी, पंधरा ड मध्ये आमचे चार तरुण उमेदवार उभे आहेत. जनता दल सेक्युलर ही एक समाजवादी विचारसरणीच्या आधारित एक चांगल्या रीतीचे काम करणारी पक्ष संघटना आहे आणि त्याच्या माध्यमाने मला विशेष असं सांगायचं आहे की साधारण निवडणुका आल्या का या ठिकाणी उमेदवार उभे राहतात, इतर पक्ष येतात, परंतु कर्नल रानडे, खाजाबिया, आमचे राजा कांदळकर आणि इतर सर्व मंडळी, पाटील साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली गेली सात ते आठ वर्ष या ठिकाणी नवी मुंबई विकास आघाडीच्या माध्यमातून इथल्या संपूर्ण नागरी सुविधा सुविधांच्या बाबतीत आणि घरांच्या बाबतीत आंदोलन आणि चळवळ करून या ठिकाणी गेले सात ते आठ वर्ष हे काम करत आहे. त्याप्रमाणे त्यांनी नवी मुंबई महानगरपालिकेवर अनेक वेळा मोर्चे नेले. इथल्या नागरिकांच्या, इथल्या रहिवाशांच्या ज्या अनेक समस्या आहेत, मला माहिती आहे की लोकसभेत आणि विधानसभेत कायदे बनतात आणि महानगरपालिकेत हे जे असतं ते नागरिक सुविधांच्या बाबतीत हा प्रश्न असतो आणि आपल्या नागरिक सुविधांच्या बाबतीत चांगल्या रीतीने प्रश्न मांडणारे आम्ही चार तरुण उमेदवार दिलेले आहेत. आमच्या ऍडव्होकेट शिल्पा पाटील या एक चांगल्या प्रतिष्ठित ऍडव्होकेट आहे, क्रिमिनल ऍडव्होकेट आहे. त्यामुळे इथल्या सर्व लोकांच्या प्रश्न समस्यांना अधिक चांगल्या रीतीने जाणतात, अधिक चांगल्या रीतीने ते मुंबई महानगरपालिकेत ते आपले आवाज उठवतील. त्यामुळे नागरिकांचा खरा आवाज या चार उमेदवार आहेत. नयन पाटील आहेत, आमचे तबस्सुम आहेत आणि असे ते चारही उमेदवार अत्यंत चांगल्या रीतीने येणाऱ्या नवीन महानगरपालिकेत आवाज उठवतील. मी आठवण करून देतो की एकोणीशे चौसष्ट साली समाजवादी पक्षाचे मुंबईमध्ये चार नगरसेवक होते. जॉर्ज फर्नांडिस, सोहन सिंग कोहली, मृणाल गोरे आणि शोभनाथ सिंग, केवळ चार उमेदवार होते. आणि त्या चारही उमेदवारांनी त्यावेळच्या मुंबई महानगरपालिका मुंबई महानगरपालिकेत नागरिकांचा, रहिवाशांचा, मुंबईच्या नागरिकांचा आवाज उठवण्याचं काम केलं होतं. त्यामुळे संख्येला महत्व नसतं, तुमचे आवाज उठवणारे किती लोक असतात आणि कसे लोक असतात, कुठल्या दर्जाचे लोक असतात, त्यांना नागरिक सुविधांच्या बाबतीत समस्या जाण आहे की नाही हे महत्वाचं असतं. मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे, मराठी भाषेचा वापर करण्याचं काम त्यावेळी एकोणीशे चौसष्ट साली आमचे जॉर्ज फर्नांडिस यांनी मुंबई महानगरपालिकेत ठराव मांडला. त्याचप्रमाणे संपूर्ण मुंबईतील लोकांना ही पाण्याची सुविधा मिळाली पाहिजे असं मृणालताई गोरेंनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ हे आपले जे चार शिलेदार आहेत ते नवी मुंबईत इथल्या नागरिकांच्या मीटर, गटर आणि वॉटर हे तिन्ही प्रश्न घेऊन अत्यंत चांगल्या रीतीने नवीन महानगरपालिकेत पदार्पण करतील. आणि येणाऱ्या काळात आपण पाहाल की तमाम सत्ताधारी पक्षासमोर एक चांगले विरोधी पक्षाचे चार जण आपले कामं बाजू मांडतील, यात मला तीळ मात्र शंका नाही.
पाटील, कोपरीगाव, प्रभाग क्रमांक पंधरा उभा आहे. तुम्ही मला सहाय्य करा का मी निवडून यावा. अजून माझा स्वभाव जसं की आहे का मी जास्त बोलत नाही, पण काम करून दाखवतो.
पटेल, मैं प्रभाग क्रमांक ब से खड़ी हूँ और मैं खाजा मियां पटेल की बेटी हूँ और हमारी निशानी है सर पे भारा ली हुई एक औरत, तो उसके ऊपर वोट दीजिए और हमें जिताइए.
मी ॲडव्होकेट शिल्पा बाबाजी पाटील आज इथे उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार करते. तसेच आज अ, दिबांची शंभरावी जयंती आहे आणि दिबांनी जी अ, तत्वे आखून दिलेली आहे, दिबांचं जे राजकारण होतं, तर त्याच्या अ, त्या राजकारणाच्या अनुषंगाने माझी छोटीशी म्हणजे मी वाटचाल सुरू ठेवणार आहे. तर अ, त्यांच्या आशीर्वादाने म्हणजे आज मी अ, इथे उभी आहे, निवडणुकीला उभी आहे. आणि याच्या पुढे भ्रष्टाचाराविरुद्ध आतापर्यंत जे अ, बरबटलेलं राजकारण म्हणजे आपल्या गावात, राज्यात आणि देशात दिसून येत आहे, त्याच्या विरुद्ध पेटून उठ- अ, उठ- उठल्यामुळे या अ, निवडणुकीला मी उभी आहे. आणि तसंच तुमच्या सगळ्या अ, अ, जनतेला मी एक विनंती करते, फार कळकळीची विनंती करते की यावेळेस म्हणजे आमच्यासारख्या नव नवख्या उमेदवारांना थोडीशी संधी द्या. आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला काम करून दाखवायचं आहे, तर आम्हाला मत देऊन आम्हाला आमच्या चारही म्हणजे आमच्या पॅनलचे चारही कॅन्डिडेट्स आहेत त्यांना विजयी करा की अं, पुन्हा एकदा तुमच्या च- सगळ्यांच्या समोर माझी नम्र विनंती.
ॲडव्होकेट शिल्पाताई पाटील आगे बढ़ो.
माझं नाव कलीम खाजेमिया पटेल आहे. अ, इथं जेवढे पण जन उपस्थित लोक आहेत, सगळ्यांना मी नमस्कार करतो, आदर करतो, नमस्ते करतो. हा, अजून अ, मी प्रभाग क्रमांक पंधरावरून ड मध्ये उभा आहे. अजून अ, मी सगळ्यांची हे अ, हे करतो की आमची जे निशाणी आहे, डोक्यावर भारा घेतलेली स्त्री, सगळ्यांनी अ, बहुमताने आम्हाला विजय करा. आम्ही सगळे यंगस्टर आहे. अजून आम्हाला पण एक चान्स, एक संधी भेटायला पाहिजे. ते संधीला आपण सोनं करून जाऊ.
या नव्या मुंबईमध्ये पस्तीस वर्षापासून आम्ही काम करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधाना लोकशाहीला मानून आम्ही लोकशाहीच्या मार्गात आम्ही धरणे आंदोलन या नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या हद्दीत सर्व काही प्रश्न आम्ही सो- सोडवण्याचा प्रयत्न केलेले आहेत आणि बऱ्याचशा लोकांचे प्रश्न आम्ही सोडवलेले आहोत.
तर या ठिकाणी झोपडपट्टीचा प्रश्न आहे. तुम्ही झोपडपट्टी संघर्ष समिती स्थापन केली, त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अं, संघर्ष करत आहात, काय सांगा?
आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत व पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत आम्ही दोन हजार नऊ पासून घर हक्क संघर्ष समिती अ, स्थापन आमचे कॉम्रेड स्वर्गीयवासी हिरामनदादा पगार हे आमच्या सोबत होते आणि त्यांच्या थ्रून आम्ही काम केलेलं आहे. आणि तेव्हापासून जे गुगल सर्वे महापालिकेकडे फक्त चौवेचाळीस झोपडपट्ट्याचा सर्वे आहे, बाकी कमीत कमी एकशे चार झोपडपट्टी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांचा कसल्याही प्रकारे केलेला नाही. परंतु शासनाने दोन हजार अकराचा जी आर काढलेला आहे, त्या जी आर नुसार सर्व आमच्या नव्या मुंबईतल्या झोपडीधारकांना आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो.
जनतेला आवाहन करते की जनतेने सर्व कॅन्डिडेटचे पैसे घ्यावे, आमच्या चार उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावे. आमच्या या चार कॅन्डिडेट एक किंवा दोन कॅन्डिडेट जर निवडून आले तरी मी या पंधरा नंबर प्रभागाला मी शब्द देतोय का श्री मांढरदेवी श्री मांढरदेवी कालोबा सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं कचरा मुक्त हा प्रभाग करून सुनील पाटील दाखवेल, हा मी शब्द देतोय.
विकास नावा काय?
हा विकासनामा आहेत ना,
विकास काय त्याच्यामध्ये काय अजेंडा?
खूप काय प्रश्न आहेत. तुमच्या गावात गार्डन नाही आहे, पूर्ण कोपरी गाव कचऱ्याने भरलेलं आहे, गल्ली ना गल्ली कोपरी गावात कचऱ्याने भरलेले आहे, कोपरी गावातल्या अर्ध्या लाईटी बंद आहेत, स्ट्रीट लाईट. हा स्मशानभूमी आता केलेली आहे, पण ती बी जशी पाहिजे तशी काहीच नाही. त्रिभ्या स्मशानभूमीमध्ये गरज नसताना सव्वा चार करोडचं काम काढलेलं आहे. त्या कामाला माग-, मागच्या वर्षी मी स्वतः विरोध केलेला होता का याची त्रिभ्या स्मशानभूमी गरज नाही, ही स्मशानभूमी हनुमाननगर इंदिरानगर त्रिभ्याष्टो या एरियात करण्याची गरज होती. पण पूर्ण नवी मुंबईचा भ्रष्टाचार चालू आहे, भ्रष्टाचार सरकार असलं तरी भ्रष्टाचार चालू आहे आणि तो भ्रष्टाचार कुठे थांबला पाहिजे म्हणून आमचे कॅन्डिडेट निवडून दिले पाहिजे आणि तो आम्ही थांबवणारच. तरी जनतेने प्रचंड बहुमताने आमच्या कॅन्डिडेटना विजयी करून द्यावे.
इकडे बघतो की हे नवी मुंबई एकविसाव्या शतकातलं शहर आहे, परंतु या शहराला ज्या प्रकारे सेवा सुविधा देणारे लोक आतापर्यंत इथल्या सत्ताधाऱ्यांनी एका बाजूला सांगायचं की घराणेशाही या शहरामध्ये चालत नाही, परंतु त्या घराणेशाहीच्या माध्यमातूनच त्यांची सत्ता येते, त्यांचाच महापौर होतो आणि लोकांची दुर्दशा, दयनीय अवस्था हिच्यामध्ये भरमसाठ आणि मोठ्या प्रमाणात या शहरात वाढ होत चाललेली आहे. या शहरातला युवा बेरोजगार झालेला आहे. आज शिकलेली तरुण तडफदार मुलं नशेच्या आहारी गेलेली आहेत. हे कुठेतरी थांबवण्यासाठी आज आम्ही नवी मुंबई विकास आघाडी, घर हक्क संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि जनता दल सेक्युलर पक्षाच्या माध्यमातून इतर समविचारी आमच्या पक्ष संघटना यांना एकत्र आणून गेली अनेक वर्ष सातत्याने या नवी मुंबई शहराला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, वॉटर मीटर गटर असेल, सुलभ शौचालय असतील, यासाठी मोठ्या प्रमाणात कॉम्रेड हिरामन पगार यांच्या सोबत दोन हजार अकरा पासून सातत्यानं या नवी मुंबई शहरामध्ये मोर्चा आंदोलन धरण्याच्या माध्यमातून हा लढा आम्ही दिलेला आहे. लोकांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची अति जवळीक साधून आणि लोकांचे जे प्रश्न घेऊन आम्ही वारंवार जातो आणि लोकांचे प्रश्न जेवढे आहेत त्यांना उत्तर आणि त्यांना गेली आपण बघतोय की या शहराचा विकास आराखडा तयार झाला, परंतु या विकास आराखड्यामध्ये जे काही या नवी मुंबई महानगरपालिकेने सांगितलंय की या शहरामध्ये अठ्ठेचाळीस झोपडपट्ट्या लिगल आहेत, परंतु युवा आणि घर हक्क संघर्ष समितीने जेव्हा आम्ही गुगल टॅग केलं तर एकूण असं निदर्शनास आलं की या शहरामध्ये छोटे छोटे कातकरी पाडे, आदिवासी वाड्या आणि एकूण झोपडपट्ट्याची फार प्रचंड वाढ झालेली आहे. तर आमच्या निदर्शनात असं आलेलं आहे की एकशे अकरा झोपडपट्ट्या त्या ठिकाणी आहेत. आम्ही आयुक्ताला वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांनी यावर कानाडोळा केलेला आहे. एका बाजूला सरकारचं ऐकायचं, आयुक्त त्यांच्याच दावणीला बांधला गेलेला आणि आता सांगतायत की आम्ही दोन हजार तीस पर्यंत या झोपडपट्टीला या शहरामधून नव्हे तर मुंबई आणि नवी मुंबईला मुक्त करण्याचं काम करू, परंतु एस आर ए ही योजना आतापर्यंत या ठिकाणी राबवण्यासाठी पुढाकार घेतलाय आणि त्या पुढाकार घेण्यासाठी श्रेय घेण्याचं काम ही लोक करतात आणि अजूनही ही दयनीय अवस्था हिच्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. म्हणून आम्ही आमचे उमेदवार या ठिकाणी सुशिक्षित उमेदवार प्रभाग क्रमांक पंधरा अ ब क ड मधून उभे केलेले आहेत. मी जनतेला एकच सांगेन की आपल्याला या गोरगरिबांना जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला या आपल्या उमेदवारांना मोठ्या ताकदीने, प्रचंड ताकदीने, आमच्याकडे पैसा नसेल पण काम करण्याचं बळ ही सर्व मंडळी आपल्या पाठीशी असेल, एवढंच मी पुन्हा एकदा आपल्या मतदारांना आवाहन.
आघाडीने चार तरुण उमेदवार दिलेले आहेत. त्या निमित्तानं या पंधरा प्रभागमधील मतदारांना मी आवाहन करतो की आपले सर्व प्रश्न, या विभागातील सर्व प्रश्न समस्या अधिक चांगल्या रीतीनं जाणतात, त्यांचा अभ्यास आहे आमच्या चारही उमेदवारांचा. त्यामुळे हे चारही उमेदवार जर निवडून आले तर इथल्या पंधरा प्रभागाच्या अ ब क ड हे ज्या प्रभाग आहेत त्या ठिकाणच्या समस्या आणि प्रश्न घेऊन ते निश्चितपणे तुमच्यासाठी लढतील. नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे जो निधी येतो तो आपल्या प्रभागामध्ये व्यवस्थित रीतीने त्याची अंमलबजावणी करणं, त्या निधीची प्रामाणिकपणे अंमलबजावणी करण्यासाठी हे चारही जण सक्षम आहेत आणि चारही जण इथले प्रश्न समस्या घेऊन अधिक चांगल्या रीतीने काम करतील अशी आम्हाला आशा आहे. मी सांगतो निश्चितपणे की तुम्ही त्याला सेवा करण्याच्या संधी द्या, इथल्या मतदारांना पश्चातापाची संधी होणार नाही, मिळणार नाही. प्रत्येक
यांनी ऑलरेडी सांगितलंय कसे मता मतांचे जे गणन, मतांचे जे गणित झालेलं आहे. आणि मी आपल्याला फक्त एवढंच आश्वस्त करतो की हे आम्ही तिघं चौघं आलो, चार मत हे आले एवढाच विषय नाहीये. एक निच्चांक घडलेला आहे देशात आणि त्या निच्चांकाच्या विकल्पासाठी आज समाजवादी, प्रगतिशील, परिवर्तनवादी शक्त्या आणि जनताची आवाज, रसातळाचा आवाज आल्यामुळे हे पुढे आलेले आहे. आणि हे एक युनिक जरी असलं तरी उद्या अशा धर्तीवरती सगळीकडे बदल घडवणार आहे, हे असे मी तुम्हाला आज भाकीत करतो.